मानकापूरच्या ऊसजळीत नुकसान भरपाई प्रकरणावरून कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांनी बेळगावच्या हेस्कॉम जिल्हाधिकारी यांना धरले धारेवर. हेस्कॉमच्या गलथान कारभारामुळे सुमारे 2 वर्षापूर्वी मानकापूरमध्ये 25 एकरातील ऊस जळाला होता. गोरगरिबांच्या ऊसाला हेस्कॉम कंपनीच्या दुर्लक्षामुळे आग लागली होती. या ऊस जळीत प्रकरणाची ताबडतोब दखल घेऊन कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार यांनी घटनास्थळी भेट देऊन संबंधित हेस्कॉमच्या अधिकाऱ्यांना ताबडतोब पंचनामा करण्यास भाग पाडले. मात्र सदर जळलेल्या ऊसाचा पंचनामा होऊन 2 वर्ष उलटली तरी सुद्धा शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही. हेस्कॉमच्या वेळ काढून धोरणामुळे मानकापुरातील शेतकरी नुकसान भरपाईपासून अद्याप वंचित आहेत. सदरची बाब मानकापुरातील शेतकऱ्यांनी श्री राजू कुंभार यांना प्रत्यक्ष भेटून कथन केली. तात्काळ याची दखल घेऊन आज श्री राजू पवार यांनी हेस्कॉमचे बेळगाव अधिकारी यांची भेट घेऊन मानकापूरच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अद्याप का मिळाली नाही, कुणाच्या दबावामुळे फंड पाठवला आहे का, असे विचारताच हेस्कॉमच्या अधिकाऱ्यांची झोपच उडाली. हेस्कॉम अधिकाऱ्यांना भेटीच्या वेळी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री राजू पवार हे अधिकच आक्रमक झाले होते. त्यांच्या समवेत कर्नाटक राज्य रयत संघटनेचे अध्यक्ष श्री चुनाप्पा पुजारी, कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य उपाध्यक्ष श्री सुरेश पटगनावर, निपाणी तालुका रयत संघटनेचे उपाध्यक्ष श्री बबन जामदार, निपाणी शहर उपाध्यक्ष सर्जेराव हेगडे, यर्नाळचे बाळासो एवाळे आणि रयत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे मीनाक्षी तावदारे, कुन्नूर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.